नमस्कार मित्रांनो, आता तुमच्यासाठी एक आनंदाची गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या रेशन कार्डची eKYC घरी बसून मोबाईलच्या सहाय्याने करू शकतात. तुम्हाला आतापर्यंत रेशन दुकानदाराकडे जाऊन तुमच्या रेशन कार्डची eKYC करावी लागत होती. जर समजा तुमची eKYC नसेल तर तुम्हाला भविष्यात जो काही रेशनचा लाभ आहे तर तो लाभ मिळणार नाही. त्याच्यामुळे सर्वांनी लवकरात लवकर आपल्या रेशन कार्डची eKYC करून घ्यायची. ही eKYC करीत असताना आपण आपल्या मोबाईलच्या सहाय्याने कशा पद्धतीने KYC करायची याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. एकदा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही घरी बसून मोबाईलच्या सहाय्याने आरामात तुमच्या रेशन कार्डची eKYC करू शकतात. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तसेच व्हिडिओ आवडला तर आमच्या ASP Marathi कॉर्नरला सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सर्वात आधी तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करायचे. प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर त्या ठिकाणी सर्च करायचे मेरा eKYC. ज्यावेळी तुम्ही मेरा eKYC असं टाकून सर्च करतात त्यावेळी तुमच्यासमोर अशा पद्धतीचे हे वेगवेगळे ॲप्लिकेशन दिसतील. त्यापैकी मी जे ॲप्लिकेशन तुम्हाला सांगतोय ते ॲप्लिकेशन तुम्ही इन्स्टॉल करून घ्या. ॲप्लिकेशनची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे, त्या ठिकाणाहून देखील तुम्ही ॲप्लिकेशन इन्स्टॉल करू शकतात. हे मेरा eKYC हे ॲप्लिकेशन तुम्ही इन्स्टॉल करून घ्यायचे. ॲप्लिकेशन इन्स्टॉल केल्यानंतर परत तुम्हाला या ठिकाणी बॅक यायचे. बॅक आल्यानंतर परत एक ॲप्लिकेशन तुम्हाला इन्स्टॉल करावं लागणार आहे. त्याचं नाव आहे आधार फेस ID. सर्वात आधी तुम्ही मेरा eKYC हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल केल्यानंतर हे ओपन करण्याच्या आधी तुम्ही ते जे काही दुसरं ॲप्लिकेशन आहे आधार फेस ID, तर ते ॲप्लिकेशन तुम्ही ओपन करून घ्यायचे. त्याचा लोगो काहीसा अशा पद्धतीने दिसतो, तो लोगो देखील तुम्ही बघून घ्या. हे बघू शकतात आधार फेस ID हे ॲप्लिकेशन तुम्ही आधी इन्स्टॉल करून घ्यायचे. हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल केल्यामुळे तुमच्या जे काही फेसचं ॲथेंटिकेशन आहे तर ते फेसचं ॲथेंटिकेशन झाल्यानंतर तुमची KYC ही डन होणार आहे. म्हणजे तुम्हाला कुठेही थंब देण्याची गरज नसणार आहे. तुमच्या फेसच्या साहाय्याने, तुमचं चेहऱ्याच्या साहाय्याने तुमचे जे काही KYC आहे तर ती KYC पूर्ण होणार आहे. आता दोघं ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल झालेले आहेत. त्याच्यानंतर बॅक यायचे. बॅक आल्यानंतर जे काही आपण मेरा eKYC application आहे तर ते ॲप्लिकेशन ओपन करायचे. ते ओपन केल्यानंतर त्याचं जे काही परमिशन आहेत त्या अलाव करायचे आहेत. परमिशन अलाव केल्यानंतर तुम्हाला सर्वात आधी तुमचं राज्य निवडावं लागणार आहे. आता थोडं ॲप्लिकेशन लोड घेऊ शकतं, त्याच्यामुळे थोडं वेट करायचं आहे. फेस eKYC याचा ऑप्शन तुमच्यासमोर दिसेल. त्या ठिकाणी तुमचं राज्य निवडायचे. राज्य निवडल्यानंतर व्हेरीफाय लोकेशनवरती क्लिक करायचे. जर समजा तुमच्या मोबाईलचं लोकेशन ऑन नसेल तर तुम्ही तुमचे जे काही GPS location आहे मोबाईलचं ते ऑन करून घ्या. लोकेशन ऑन केल्याशिवाय आपल्याला आपलं ॲप्लिकेशन पुढे वर्क करत नाही. त्याच्यानंतर व्हेरीफाय लोकेशनवरती क्लिक केल्यानंतर आपलं राज्य टाकल्यानंतर व्हेरीफाय लोकेशनवरती क्लिक केल्यानंतर आपण पुढच्या पेजवरती जातो, ज्या ठिकाणी तुम्हाला तुमचा जो काही आधार नंबर आहे तर तो आधार नंबर टाकायचा आहे. घरामध्ये एकापेक्षा जास्त व्यक्ती असतील आणि सर्वांच्या नावावर रेशन मिळत असेल तर प्रत्येकाचं सेपरेट या ठिकाणी KYC करून घेणं गरजेचं असणार आहे.
ज्यावेळेस तुमचा नो डाटा फाउंडचा एरर तुमच्या समोर येत असेल तर त्या केसमध्ये तुम्हाला जर रेशन मिळत नसेल तर त्या व्यक्तींचे नावं हे नो डाटा फाउंड म्हणून शो होत असतात. परंतु ज्यांचे नावावरती रेशन मिळतं तर त्या व्यक्तीचं जर नाव आपण या ठिकाणी टाकलं, त्या व्यक्तीचा आधार कार्ड नंबर टाकला तर त्या व्यक्तीचं संपूर्ण डिटेल्स या ठिकाणी तुम्हाला शो होत असतात. आता बऱ्याच केसमध्ये असं निदर्शनास आलंय की जरी eKYC करायला लावली तर त्या केसमध्ये ज्या व्यक्तींचे आधार कार्ड नंबर लिंक नसतील किंवा ज्या व्यक्तींना रेशन मिळत नसेल तर त्या व्यक्तींचे जे काही OTP आहेत तर ते OTP या ठिकाणी येत नसतात. ज्यांना रेशन येत असतं त्यांचा आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर जनरेट OTP वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला OTP येतो, तो OTP या ठिकाणी टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर तुम्हाला जो काही कॅप्चा कोड दिसतोय तर तो कॅप्चा कोड एंटर करून घ्यायचा आहे. अतिशय सोपी प्रोसेस आहे. OTP टाकून कॅप्चा कोड टाकल्यानंतर तुम्हाला पुढं प्रोसेस करायची. हे बघू शकतात आपण आता या ठिकाणी OTP आलेले आहे. OTP टाकल्यानंतर कॅप्चा कोड टाकून घेऊ आणि सबमिट बटनवरती क्लिक करू. सबमिट बटनवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी eKYC status जर तुमच्या समोर काहीही दाखवत नसेल तर तुमची KYC झालेली नसते आणि तिथं जर Y दाखवत असेल तर तुमची KYC झालेली असते. जर नसेल तर त्या ठिकाणी फेस KYC वरती क्लिक करायची, नंतर ओके करायचं आणि जे काही ॲप्लिकेशन आपण आधार फेस IDचं इन्स्टॉल केलेलं आहे त्याला ज्या काही परमिशन आहेत त्या त्या परमिशन द्यायचे आहे. त्याच्यानंतर या चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि प्रोसीड बटनवरती क्लिक करायचं आहे. आता प्रोसीड बटनवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुमचा चेहरा कॅमेरासमोर दाखवायचा आहे, फ्रंट कॅमेराने किंवा जर समजा दुसऱ्याची तुम्ही KYC करत असाल तर तुम्ही बॅक कॅमेराने KYC करू शकतात. तुम्हाला कॅमेरा चेंज करण्याचं देखील ऑप्शन या ठिकाणी देण्यात आलेले आहे. आता कॅमेऱ्यासमोर आपला चेहरा आल्यानंतर आपण डोळ्यांची उघडझाप करायची. उघडझाप केल्यानंतर ॲटो आपली KYC या ठिकाणी डन होत असते. बस एवढीच प्रोसेस तुम्हाला या ठिकाणी eKYC साठी करायची. या ठिकाणी तुम्ही eKYC झाली की नाही, परत आधी जी प्रोसेस तुम्ही केली, तुमचं राज्य निवडायचं आहे, त्या ठिकाणी आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर OTP घेऊन तुम्ही तुमची KYCचं स्टेटस चेक करू शकतात. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओला शेअर करा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या ASP Marathi कॉर्नरला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला.